नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या प्रक्रियेत बदल, राज्य निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. राज्यातील सध्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सदस्यपदासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीच्या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या प्रक्रियेत आता मोठा बदल केला आहे. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य निवडणूक आयोगाने आता नामनिर्देशन पत्र भरण्याच्या प्रक्रियेत मोठा बदल केला आहे. त्यानुसार उमेदवारांना आता ऑफलाईन पद्धतीनेही नामनिर्देशन पत्र भरता येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने उमेदवारांच्या मागणीनंतर हा निर्णय घेतला आहे. इतकंच नाही तर आता शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशीही उमेदवारांना अर्ज भरता येणार असल्याचे निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं आहे. राज्यातील सध्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सदस्यपदासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. त्याकरिता राज्य निवडणूक आयोगाने ऑनलाईन पद्धतीने नामनिर्देशन पत्र भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. परंतु यात तांत्रिक अडचणी येत असल्याने विविध राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने नामनिर्देशन पत्र घेण्याची मागणी करण्यात आली. उमेदवारांच्या मागणीनंतर राज्य निवडणूक आयोगाकडून क्षेत्रीय स्तरावर आढावा घेण्यात आला. त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नामनिर्देशन पत्र भरण्याची सवलत देण्यात आली आहे. तसेच सुट्टीच्या दिवशीही दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील असेही आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान नामनिर्देशन पत्र आणि शपथपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025 असून उमेदवारांना दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज सादर करण्यात येणार आहेत. अशातच आता ऑफलाईन पद्धतीनेही नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार असल्याने इच्छुक उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे.
आवाज बहुजनांचा.